आज आपण अक्षया ऑइल ही कंपनी जी आहे बि बिलोशी ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहे, चोरगेपाडा अ, ल- गावाच्या जवळपास आहे. इथे अ, ऑइल बनवण्याचं काम केलं जातं, काहीतरी केमिकल प्रोडक्ट बनवला जातो इथे. अ, महत्त्वाचं म्हणजे अ, बाहेरगावी अ, पसरणारा जो कचरा आहे तो कचरा आमच्या अ, या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आणून टाकला आहे व त्या कचऱ्यापासून अ, काहीतरी केमिकल बनवलं जाते ह्या कंपनीमध्ये. पण अ, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या केमिकलपासून अ, ज्या कचऱ्यापासून जे अ, धूळ वगैरे जो वेस्टेज आहे तो संपूर्ण प्रदू अ, अ, संपूर्ण अ, गावामध्ये पसरतोय. या गोष्टीचं सर्वांना अ, प्रदूषण होतं आहे या कचऱ्यापासून. तर ह्या गोष्टीची दखल आम्ही ग्रामपंचायत बिलोशी येथे दिली आहे, परंतु या गोष्टीकडे कोणत्याही अ, म्हणजे काहीतरी कानाडोळा केला जात आहे. ग्रामपंचायतला वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा याच्यावर कोणत्याही प्रकारचं ॲक्शन घेतली जात नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, ह्या कंपनीच्या अ, लक आ- आ- आपण अ, बघाल तर ह्या रस्त्याच्या जवळ पत्रे लावलेले आहेत. रस्त्याच्या आसपास जे आहे अ, गटार आहे आणि अ, गटार सोडून अ, म, कंपनीचे बांधकाम करायला पाहिजे, पण या प- पद्धती काही केले जात नाही. ही अ, रस्त्याला लागून अ, ग- कंपनीचं कंपाऊंड बनव बनवण्या बनवण्यात आले आहे.
चाळीस गटर आतमध्ये.
अ, नाही, तसं काय नाही, आपल्याला काय त्याची गरज नाही. म्हणजे कसं म्हणजे विषय काय असतो माहिती आहे का, हे वैयक्तिक स्वार्थ नाही याच्या मागे ना, आपल्याला याच्यासाठी करतो का पावसात.
आपला वैयक्तिक या पावसानंतर अख्खी शेतान जाणार लागते.
हा?